ते मला वेगवेगळे तहसीलदार वगैरे त्यांना भेटवायचे, मी त्यांच्याकडे बघायचे. आणि तेव्हा मी जेव्हा बघायचे ना की ते म्हणजे कसं कामं करताय किंवा मला ते बघून असं खूप असं भारावून जायचे मी, की नव्हतं कळत इतकं मला की त्यावेळेस, पण तरी पण मला खूप छान वाटायचं की आपण पण असं काहीतरी मोठं झालं पाहिजे. तरी हिने तरी काय केलंय, म्हणजे शिकून ही पण काहीच झाली नाहीये ना, ती घरीच आहे. मग असं बघितलं मी, ते ऐकलं आणि मला इतकं वाईट वाटत होतं, मी खूप रडले होते की म्हणलं तुमच्या पण लाईफमध्ये असे निगेटिव्ह लोक येतील की ज्यांच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की आपण काही करत नाहीये किंवा आपण केलेले डिसिजन चुकीचे आहे. तर उलट अशा लोकांकडून एनर्जी घ्या, आणखी म्हणजे दुपटीने अभ्यास करा आणि त्यांना उत्तर हे तुमच्या शब्दांनी देण्यापेक्षा तुमच्या कर्तृत्वाने द्या. त्याच्यापेक्षा मोठं उत्तर त्यांच्यासाठी काही असू नाही शकत असं मला वाटतं. मी पूजा नारायण जाधव घुले. मी संगमनेरची, म्हणजे माझं सासर संगमनेरचं आणि माझं माहेर हे वैजापूर, जिल्हा संभाजीनगरमधलं. माझं प्राथमिक शिक्षण हे जातेगावमध्ये, जे की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येतं, तिथं झालंय एका जिल्हा परिषद शाळेमध्ये. त्याच्यानंतर माझं माध्यमिक शिक्षण वैजापूरमध्ये करुणानिकेतन शाळेमध्ये झालंय आणि त्याच्यानंतर माझं 12वीपर्यंत आणि माझं ग्रॅज्युएशन हे विनायकराव पाटील कॉलेजमध्ये झालं, ते पण वैजापूरमध्येच झालं. चांगले मार्क होते म्हणून घरचे म्हणत होते की तू आता काहीतरी म्हणजे MBBSला वगैरे जा, डॉक्टर कर. पण मग मला असं होतं की मी माझे आजोबा, माझे मम्मीचे पप्पा, ते तहसीलमध्ये क्लर्क म्हणून होते. तर मी लहानपणापासून त्यांच्यासोबत जायचे की जाऊ आपण आता. मग ते मला वेगवेगळे तहसीलदार वगैरे त्यांना भेटवायचे, मी त्यांच्याकडे बघायचे. आणि तेव्हा मी जेव्हा बघायचे ना की ते म्हणजे कसं कामं करताय किंवा मला ते बघून असं खूप असं भारावून जायचे मी, की नव्हतं कळत इतकं मला की त्यावेळेस, पण तरी पण मला खूप छान वाटायचं की आपण पण असं काहीतरी मोठं झालं पाहिजे. आणि माझं बाबा म्हणजे इतके ते एजेड होते तरी पण ते त्यांना एवढे रिस्पेक्ट देत होते. मग ते बघून तर मला असं वाटलं की अरे हा, म्हणजे हे काहीतरी मोठं आहे नाही का, आणि आपण असं काहीतरी करायचंय. हे झालं त्याच्यानंतर मी हे गोष्टी विसरून गेले होते. पण एक 12वी झाल्यानंतर मी असं विचार करत होते ना, आपण खरंच MBBS करायचं का की इकडंच करायचं. पण तरी पण मला असं वाटायचं की आपण ते केलं ना तरी पण आपण कुठेतरी अशी आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं वाटेल मला. तर मग मी म्हटलं नाही, आपण असंच काहीतरी करू, भले आपल्याला कोणी म्हणू की तू हे कर किंवा तेच कर, पण आपण आपल्या मनाचा डिसिजन घ्यायचा. आणि पप्पा मम्मी पण असे होते की ते कधी फोर्स नाही करायचे की तू हेच घे किंवा तेच घे. ते पण म्हणे ठीक आहे, तुला काय योग्य वाटतं तू ते कर. मग मी माझी 12वी झाल्यानंतरच डिसिजन घेतला की आता मला UPSC करायची आहे म्हणून. <laughs> आणि मग मी त्याच्यासाठी म्हणजे क्लास वगैरे करायचं ठरवलं आणि अभ्यास पण सुरू केला होता. मग एक first year, second year, third year असं, म्हणजे एक पहिले 1-2 वर्ष माझ्याकडून फक्त तो सिलेबस काय आहे ते समजायला, कारण तेवढं एवढं एज पण नव्हतं की मला तितकं समजेल. मग ते फक्त तो सिलेबस समजून घ्यायला. आणि मी असं सेकंड इयरला होते तेव्हा मग मी ठरवायचे की आपण खूप सारे पुस्तकं वाचू. मग मी एक लायब्ररी लावली होती. मी त्याच्यामध्ये इतक्या सगळ्या आत्मचरित्र वाचायचे आणि असं व्हायचं की दिवस दिवस तेच वाचायचं आपण. पण मग असं झालं की अभ्यास थोडासा दूर राहिला. मग मी ठरवलं की नाही, आता आपण काय करतोय ते पुन्हा आपण करायला पाहिजे. पण असं व्हायचं की मला त्याच्यातून motivation मिळायचं की आपण का बरं करायचं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी म्हणून. मग माझं असंच थर्ड इयर झालं. मग तेव्हा असं होतं की upsc देण्यासाठी 21 वर्ष झालेलं पाहिजे आणि तेव्हा माझं नव्हतं झालेलं. मग मी म्हटलं की नो, नको, आता ते नाही देऊ शकत आपण, तर आपण असं करू, आपण राज्यसेवा देऊ. मग मी राज्यसेवा दिली आणि माझा स्कोर एकदम छान आला होता. म्हणजे काहीतरी 1-2 मार्कांवरून माझं ते गेलं होतं त्यावेळेस आणि पहिलाच अटेम्प्ट होतं, माझं ग्रॅज्युएशन पण नव्हतं झालेलं. मग तेव्हा मला असं वाटलं की हा, आपण काहीतरी ट्रॅकवरती आहे आणि आपण तिकडं upsc होईल की नाही त्याच्यापेक्षा आपण इथं करतोय आणि रिझल्ट आलाय म्हणजे आपण हे कंटिन्यू करायला पाहिजे. मग मी तेव्हा डिसिजन घेतलं की आता आपण राज्यसेवा करू. मग मी त्याचाच अभ्यास करायला सुरुवात केली. मग ते झालं. मग माझा थर्ड इयरलाच मी जेव्हा हा अटेम्प्ट दिला होता तेव्हाच मी कंबाईन पण द्यायचं ठरवलं. मग मी कंबाईन दिली. त्याच्यामध्ये माझा एक 35 मार्क आले होते आणि 36 मार्काला PSIचा कट ऑफ लागला होता. मग झालं, म्हटलं आता आपण एका चांगल्या ट्रॅकवर आहे आणि आपण असंच अभ्यास करू म्हटलं छान आणि होऊन जाऊ म्हटलं आपण काय आता पुढच्या वर्षी आता होतो आपण, असं ठरवलं आणि असं वाटलं की नाही, आता आपण होणार आहे. मग तसंच अभ्यास केला आणि मग म्हटलं आता जाऊ दे, हा एका मार्काने गेला ना, पुढचं आपल्या येईलच. मग 2020चा अटेम्प्ट म्हटलं आपण एकदम छान अभ्यास करून देऊ. आणि पण असं झालं की कोरोना आला. म्हणजे माझी ती पहिलीच अटेम्प्ट जो की मी ग्रॅज्युएशन नंतर देणार होते. तर तेव्हाच कोरोना आल्यामुळं सगळ्याच मग 1-2 वर्ष एक्झाम नाही झाल्या. मग त्या सगळ्या त्याच्यामध्ये जसं खूप सगळ्या मुलींसोबत झालं तसंच माझ्यासोबत पण झालं की म्हणलं चला आता आपण, जे घरचे पण म्हणत होते की एक ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कसं असतं की आपल्याकडं, म्हणजे मी मराठवाड्यातून येते आणि तिथं असं आहे की मुलींनी लवकरच त्यांचं ग्रॅज्युएशन झालं किंवा 12वी झाली तर लग्न करायचे असेल. मग म्हटलं चला आता मम्मी पप्पा इतके म्हणायचे की तू आता लग्न कर. म्हटलं ठीक आहे लग्न. माझं कसं होतं की मला माझं स्वप्न माहित होतं मला काय करायचंय आणि हे पण माहित होतं की आपल्याला तिथंच जायचंय, आपण कसंही जाऊ, आपलं लग्न होऊ किंवा नाही होऊ पुढच्या गोष्टी नाही, पण आपल्याला जायचं कुठे माझं ते म्हणजे पक्क होतं. मग मी त्याच्यानंतर माझं लग्न झालं 2021ला. मग त्याच्यानंतर असं झालं की तोपर्यंत एक्झाम पण नव्हती झालेली ही प्री, आणि तीच एक्झाम मग 2021ला झाली जी की मी पहिली देणार होते आणि मी ती दिली आणि मी ती PSIची प्री पास झाले होते. मग तेव्हा तर माझं लग्न झालेलं होतं. मला आठवतं की माझ्या लग्नाच्या सगळ्या विधी आम्ही अशा फास्ट केल्या होत्या की जागरण पण आता फास्ट करायचं सगळं, कारण मला अभ्यास करायचा होता. म्हणजे मम्मी पप्पा असंच म्हणत होते की सगळं मला असं आठवतं की सगळे असं म्हणत असेल नाही का तुम्ही आमच्या मुलीला त्यांची तिची काळजी घ्या, तिला जीव लावा. पण माझ्या घरचे सगळे मला त्यांना सगळ्यांना म्हणत होते की नाही तिला शिकायचंय, तुम्ही तिला शिकू द्या, म्हणजे असं सगळेच. आणि इकडचे पण एवढे सपोर्टिव्ह होते की ते म्हणे हो म्हणे आम्हाला पण आवडूनच म्हणे की असं शिकलेली मुलगी. मग म्हटलं झालं, म्हटलं आता आपल्याला याच्यापेक्षा अजून काय पाहिजे, मला माझ्या स्वप्नाकडे नेणारे सगळेच आहे, तर मला याच्यापेक्षा अजून काही नकोय. मग म्हटलं आता चला आपण, मग लग्न झालं आणि मग मी ती प्री दिली, ती पास झाले होते. मग त्याच्यानंतर काय झालं की <clears throat> mains होती आणि तेव्हाच मला सानू राहिलेली पोटामध्ये, तेव्हा ती 7 महिने, 7वा महिना असेल मला.
पण तेव्हाच असं झालं की मी एकदा म्हणलं चला आपण हाईट वगैरे मोजून बघू. मग मला कळालं की आपली हाईट म्हणजे एकदम काठावरती आहे ना, नेमकं होईल की नाही असं कन्फ्युजन आहे. मग म्हटलं आपण नेमकं काय फोकस करायचं. आणि तेव्हाच मग नेमकं ऍड आली 2021ची की ज्याच्यामध्ये 650 जागा होत्या STIच्या. म्हटलं आपण PSI तर पासच होतो, STIच्या 650 आपण पासच होणार आहे, आरामशीर पास होणार आहे म्हटलं आपण. मग पण आपल्याला छान अभ्यास करायचा आहे. तेव्हा माझं लग्न झालेलं होतं आणि मग मी असंच लायब्ररीमध्ये यायचे छान, मग आता अभ्यास करायचा आता मग. आणि तेव्हा असं होतं की त्याच्यानंतर मी लायब्ररी पण सोडली, कारण एवढा प्रवास वगैरे करायचं बंद केलं होतं. मग मी घरीच अभ्यास करायचे तो सगळा. मग मी म्हटलं की आता आपण ही प्री देऊ. पण मी असं झालं त्यावेळेस मी खूप अभ्यास केला होता, मला पण आठवतं कदाचित मी त्यावेळेस म्हणजे आतापेक्षा पण जास्त अभ्यास केला होता. पण डायरेक्शन चुकती ना आपली थोडीफार तरी, काहीतरी आपल्यामध्ये चूक असतात की आपण आपल्याला फेल्युअर भेटत असतं. पण मला माझ्यामध्ये असा एक पॉझिटिव्ह पॉईंट वाटतो की म्हणजे जेव्हा पण मला अपयश आलं मी असं कधीच म्हटले नाही की याच्यामुळे आलं किंवा त्या गोष्टींमुळे. मला नेहमी वाटायचं की आपलं काहीतरी चुकलंय, आपल्या काहीतरी प्लॅनिंगमध्ये काहीतरी चुकलंय, आपण कुठेतरी अभ्यास कमी केलाय म्हणून आपल्यासोबत असं झालंय. मग नेक्स्ट टाइम आपण काय करायचं की आपल्या चुका सुधारायच्या आणि आपण आणखी जास्त ताकदीने अभ्यास करायचा. मग ते झालं. मग मी 2021ची जी होती STI साठी ती दिली. पण तेव्हा मी असं खूप टेन्शन घेतलं होतं, कारण मला असं वाटत होतं एकदा जर मुलगी झाली तर मग ते बघायचं, मग अभ्यास, मग काहीच होणार नाही. म्हणून मी इतक्या टेन्शनमध्ये ती प्री दिली आणि इतक्या टेन्शन दिल्यामुळे मी ती प्री फेल झाले. मग मला असं सगळीकडे इतका अंधार दिसत होता, असं वाटत होतं मी इतका अभ्यास केला आणि तरी मी फेल झालीये, म्हणजे आपल्यामध्ये काही नाहीच आहे, म्हणजे आपल्यामध्ये ती लायकीच नाही की आपण पास होऊ, आता पुढच्या एक्झाम देऊ, एक तर लग्न झालंय, आता सगळं बिघडलंय म्हणलं आपलं, आपल्याकडून काही शक्य नाही, कारण मुलं इतका सगळा अभ्यास करता, कोणी म्हणतं 14-15 तास अभ्यास करता, मी तर इतका अभ्यास पण नाही करत, मग माझ्यासोबत म्हणजे मी कशी पास होईल ना. मग असंच वाटायला लागलं. आणि मग असं वाटता वाटता मग म्हटलं की आता आपण थोडंसं बँकिंग करू, कारण माझं मॅथ रिझनिंग चांगलं होतं. मग आणि माझे मिस्टर पण बँकमध्ये असल्यामुळं ते पण मला म्हणायचे की तू एकदा ट्राय कर. मग मी असं झालं की MPSC सोडू आपण, आता थोडं बँकिंग करू. आणि मग मी करायला पण लागले. आम्ही असं थोडं वॉकला जायचो तर ते मला नेहमी शिकवायचे की चला आता आपण हे करू, शेकडेवारी शिकू. त्यावेळेस माझं मॅथ खूप चांगलं पक्क होऊन गेलं. मग मी त्याच्यानंतर एक एक्झाम पण दिली SBIची, त्यात पण माझा चांगला स्कोर होता, पहिलाच अटेम्प्ट होता पण चांगला होता. त्यावेळी एक सानू तर 4-5 महिन्याचीच होती की आम्ही तिला घेऊन गाडीला झोळी बांधून म्हणजे असं गेलो होतो. <laughs> आणि मी ती दिली होती, माझी सगळ्यात पहिली, आणि ती पण चांगले मार्क पडले. आणि त्याच अभ्यासाचा फायदा मला आज मी जी पेपर म्हणजे जो पास झाली आहे, म्हणजे झेडपीचा पण आणि talathi चा पण, तोच मला फायदा इकडे झाला की माझं मॅथ रिझनिंग खूप चांगलं झालं आणि मला आउट ऑफ मार्क्स पडत गेले इकडं पण. आणि मग त्याच्यानंतर हे सगळं झालं. पण असं वाटत होतं की जेव्हा मी बँकिंग दिली ना, मला असं वाटत होतं की ठीक आहे आपण हे होऊ पण. पण नंतर मला असं वाटत ना की माझ्या म्हणजे काहीतरी विसरल्यासारखं किंवा मला माझ्यामध्ये म्हणजे नाही का माझ्या स्वप्नांमध्ये काहीतरी कमी आहे की आपण काहीतरी पूर्ण नाही केलं माझ्या आयुष्यामध्ये. मला नेहमी अशी खंत राहील की मी नाही केलं, म्हणून मी पुन्हा अभ्यास करायचं ठरवलं. तेव्हा तर गॅप पडला होता माझा चांगला 7-8 महिन्याचा किंवा जास्त गॅप पडला नसेल. मग तेव्हा मी ठरवलं की 7,500 जागा आल्या होत्या क्लर्कच्या, म्हणलं आता आपल्याला यात तरी पास व्हायचंय, म्हणून मग आपल्याला फक्त तितकी तरी पास झालो ना आपण तरी खूप झालं. कारण इतक्या दिवस गॅप पडल्यामुळे असं झालं की आपण सगळं विसरलोय आणि आपल्याला आता काहीच येत नाही, आता कसं होईल आपलं. मग तरी पण आपण करायचं आहे. दादा आहे माझा, म्हणजे आम्ही चांगले फ्रेंड आहे. मी त्याला फोन केला, म्हटलं की दादा असं झालंय आता बघ म्हटलं, माझं तर मी सगळं विसरली म्हटलं, आता मला काही येत नाही. पण तू म्हणे तू काहीच नाही विसरली आहे, तू अभ्यास कर की बघ तू प्री तरी होशील म्हणे, आरामशीर पास होशील, तू विसरली नाहीये, तुला असं वाटतं की तू विसरली, तू एकदा पुस्तक घे. म्हणलं हा असं असू शकतं बरं का, आपण आता ट्राय करू म्हणलं, जाऊ दे ना, म्हणजे मला असं नको वाटायला की मी माझे 100% नाही दिले. म्हणून म्हणलं की हा अटेम्प्ट द्यायचा, लास्ट द्यायचा आणि याच्यानंतर म्हणायचं की आता सोडून द्यायचं की आता आपण याच्यानंतर नाही करायचं. लास्ट अटेम्प्ट म्हणून मी सुरू केला अभ्यास. मग त्याच्यानंतर मग छान मी लायब्ररीत आले, तो अभ्यास पण केला चांगले, माझ्याकडून जितकं होत होतं. म्हणजे सानूला असं व्हायचं की पहिले मी जेव्हा लायब्ररी जॉईन केली तेव्हा मला नाही का एक तासाने 2 तासांनी घरी यायचं, घराजवळच होती ती, तर घराजवळ म्हणजे मला घरी यावं लागायचं 1-2 तासांनी आणि पुन्हा जायचं, पुन्हा यायचं, पुन्हा जायचं, असं त्रास व्हायचा ना. असं वाटायचं की आपण अभ्यास करतो ना, आपल्यासोबतच असं का होतंय की आपल्याला काय एवढं गॅप आणि असं जायचं, थोडाच वेळ अभ्यास करायचा. म्हणजे वाईट त्यावेळेस वाटतं की जेव्हा आपल्याला अभ्यास खूप करायचा असतो आणि आपल्याकडून होत नसतो तेव्हा म्हणजे खूप जास्त वाईट वाटत असतं. म्हणजे तो माझा फेज होता की तेव्हा मला खूप वाईट वाटायचं की आपला काही अभ्यास होत नाही. पण मी असं ठरवलं होतं की एकतर दोन आहे म्हटलं आपल्याकडे मार्ग, आपण एक तर अभ्यास सोडून द्यायचा किंवा करायचा, आणि केलं ना तर आपण एक तर होऊ तरी शकतो, म्हणजे 1% तरी चान्सेस आहे की आपण होऊ शकतो, पण सोडलं तर आपण होणारच नाही. मग मी चांगला प्रीचा अभ्यास केला. मग ती प्रीचा अभ्यास करत असताना मी माझ्या माहेरी गेले होते आणि मग इतकं असं व्हायचं की मला असं वाटायचं नाही की मी एवढी छोटी तिला सोडून जाऊ, पण असं होतं ना की मला असं वाटायचं मी तिला उद्या जर म्हणन की तू काहीतरी कर, तर मग माझ्याकडे काहीतरी motivation पाहिजे ना तिच्यासाठी. मी जर काही केलं नाही तर मी तिला उद्या काय म्हणणार ना, तू काहीतरी कर, तुझं स्वप्न बघ, मी तिला काय सांगू शकणार. मग ते माझ्यासाठी खूप मोठी motivation होतं माझ्यासाठी, माझी मुलगी. मग त्याच्यामुळे मी छान अभ्यास केला. मग ती प्री झाली आणि मी ठरवलं होतं की आपल्याला फक्त क्लर्कची पास करायची आहे, पण मग मी त्याच्यामध्ये PSIची पण पास झाले होते, टॅक्स असिस्टंटची पण पास झाले होते आणि क्लर्कची पण पास झाले होते. म्हणजे एकदम भारी वाटत होतं. आणि STIची पण 1-2 मार्कांवरून गेली होती. मला इतकं वाईट नव्हतं वाटत, का बरं मला दरवेळेस वाईट वाटायचं, पण ह्यावेळेस नव्हतं वाटलं, कारण मी ठरवलं होतं की फक्त आपल्याला क्लर्कची पास करायची, तर आपण एवढं सगळं झालोय, म्हणजे आपण अभ्यास विसरलो नाहीये. आता आपली मेन्स तर आपण याच्या दुपटीने काय, आता आपण खूप अभ्यास करायचा, म्हणजे जितका होईल तितका. आणि भले आता आपल्याला काही पण त्याच्यासाठी करा. कंबाईनच्या मेन्सचा अभ्यास करायला सुरुवात केली. 4 महिने होते, म्हणजे चांगला वेळ होता माझ्याकडे. पण तेव्हा माझं मराठी इंग्लिश एवढं चांगलं नव्हतं. पण म्हणलं ठीक आहे, आपण 2 महिने असं करायचं की क्लास करायचे आणि त्याच्यानंतर 2 महिने त्याचं रिव्हिजन करायची. आणि मग मी 2 महिन्यामध्ये एकदम छान व्यवस्थित सगळे क्लास केले, त्याच्या नोट्स काढल्या. म्हणजे माझ्याकडून जितकं होणार होतं अभ्यास, म्हणजे नाही का, मी माझ्या परीने 100% देत होते. आणि त्याच्यानंतर मी ते माझ्या नोट्स माझ्या जवळच ठेवल्या. मी असं करायचे की दररोज आता आपण मी ज्या नोट्स काढल्या मी त्या दररोज वाचायचे, म्हणजे इंग्लिशच्या असू मराठीच्या असू, दररोज वाचायचे. आणि त्याच्यानंतर मग असंच म्हणजे मी फक्त याचाच अभ्यास करत होते, PSI मेन्सचा आणि ग्रुप सीच्या मेन्सचा. मग तो अभ्यास करता करताच असं झालं की ती पेपर 2 महिने काहीतरी म्हणजे पोस्टपोन झाले वाटतं आणि नंतर होणार होते पेपर. आणि त्याच्यासाठी मग त्याच्यानंतर माझं एक 4-5 दिवसांनी माझा talathi चा पेपर होता आणि तोपर्यंत मी काही सरळ सेवेचा अभ्यास केलेला नव्हता.
पण आता आपण तिकडचा अभ्यास करतोय तर हा पण आपण एक्झाम देऊ म्हणून मी फॉर्म भरला होता आणि म्हणून अभ्यास करायचं म्हणलं आता 4-5 दिवस आहेच तर आपण आता काय करायचं. तर मग मी त्या 4-5 दिवसांमध्ये असं केलं की जो बी पब्लिकेशनचं एक पुस्तक होतं, मग त्याच्यामध्ये मी सगळे क्वेश्चन पेपर वाचून काढले, ते सगळे क्वेश्चन माझ्याकडून होईल तेवढे पाठ केले आणि मी बघितलं की याच्यामध्ये वेगळं काय आहे, तर जे लेखक विचारता मराठीमध्ये किंवा थोडंसं पॅटर्न कसं आहे ते बघून घेतलं आणि तो 4-5 दिवस मी त्याचा चांगला अभ्यास केला आणि माझ्या म्हणजे MPSCचा किंवा कंबाईनचा जो मेनचा अभ्यास होता तोच मला तो इकडे कामा आला आणि मग मी तो पेपर दिला आणि मी तो पास झाले. आणि असंच मी ZPचा पण पेपर दिला होता. मला नव्हतं वाटलं की म्हणजे मी या दोन्ही पेपरमध्ये पास होईल, कारण असं आहे की एक वेळेस कंबाईन करणं तरी सोपं वाटतं मला की सरळ सेवा करणं आता तरी इतकं अवघड झालंय पास होणं. मग झालं मग ते आणि मी ती एक्झाम म्हणजे असं आहे की आपण जेव्हा अभ्यास करतो ना तेव्हा एक असा तो जो सिलेबस आहे तो समोर ठेवा आणि वास्ट करा, म्हणजे तो जेवढा सांगितलंय तेवढा त्याचे क्वेश्चन पेपर बघा. असं होतं की हा अभ्यास करता करता आपण आपल्या दुसऱ्या पण एक्झाम निघत जातात. माझा एक लाईफमधला एक तुम्हाला एक अनुभव सांगते. मला सानू झालेली होती आणि दुसऱ्याच दिवशी काही पाहुणे आले होते बघायला, म्हणजे माझी तब्येत आणि तिची पण तब्येत बघायला आले होते. आणि मग ते असंच विचारत होते की तुमचा मुलगा काय करतो, म्हणजे पप्पांना विचारत होते तुमचा मुलगा काय करतो, मुलगी काय करते. मग त्यांनी सांगितलं की माझी छोटी मुलगी आहे ती आता ती पुण्याला आहे म्हणे, ती MTech करतीये आणि माझा भाऊ म्हणजे माझा भाऊ आहे तो नीटसाठी तयारी करतोय म्हणून त्याला कोट्याला वगैरे पाठवलंय. मग ते असं झालं की ते म्हटले की ठीक आहे म्हणे तुम्ही त्याला कोट्याला पाठवलं, तो मुलगा आहे म्हणून तुम्ही पाठवलं, पण मुलीला पाठवायची काय गरज आहे म्हणे इतकं नाही का, मुली म्हणजे आणि हिचं पण लग्न म्हणजे ही पण मुलगी म्हणे तुम्ही हिला पण तर पुण्याला पाठवलं होतं आणि एवढं म्हणजे हे केलं आणि तरी हिने तरी काय केलंय, म्हणजे शिकून ही पण काहीच झाली नाहीये ना, ती घरीच आहे. मग असं बघितलं मी ते ऐकलं आणि मला इतकं वाईट वाटत होतं, मी खूप रडले होते की म्हणलं म्हणजे आपण अभ्यास करतो तर त्याचा उद्देश इतकाच आहे की फक्त आपण नोकरी मिळाली पाहिजे म्हणून, किंवा नोकरी मिळाली म्हणजेच आपण अभ्यास करत होतो किंवा आपण काहीतरी, मला खूप वाईट वाटत होतं त्या गोष्टीचं. मग तेव्हा मी मम्मी पप्पांना सांगितलं, म्हणजे पप्पा तर होतेच तिथं, मी मम्मीला सांगितलं हे सगळं की असं झालं. मग मला ती म्हणे की तू याच्यामधून motivation घे म्हणे की तू तुझा अभ्यास म्हणजे नाही का, पण तिला पण थोडं टेन्शन येत होतं की असं म्हणताय म्हणजे तू काही होशील की नाही. पण मला असं आठवतं की मम्मी नेहमी असं बघायची मोटिवेशनल लेक्चर, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त मोटिवेशनल लेक्चर तिने पाहिले असतील आणि ती ते पाहून म्हणायची की त्यांनी तर असं केलंय ना आणि त्या बघ तिने तर तसं केलंय, मग तुझ्या मध्ये एवढं काही नाही, तू होऊ शकते. मग ते माझं असं होतं की मी जेव्हा असं विसरायला व्हायची की मला ती फोन करून सांगायची की हा नाही तू कर, मग असं वाटायचं. आणि मी तुम्हाला हे अनुभव याच्यासाठी सांगते की तुमच्या पण लाईफमध्ये असे निगेटिव्ह लोक येतील की ज्यांच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की आपण काही करत नाहीये किंवा आपण केलेले डिसिजन चुकीचे आहे. तर उलट अशा लोकांकडून एनर्जी घ्या, आणखी म्हणजे दुपटीने अभ्यास करा आणि त्यांना उत्तर हे तुमच्या शब्दांनी देण्यापेक्षा तुमच्या कर्तृत्वाने द्या. त्याच्यापेक्षा मोठं उत्तर त्यांच्यासाठी काही असू नाही शकत असं मला वाटतं. आणि तुम्हाला सगळ्यांना अजून एक सांगायचंय की म्हणजे सल्ला नाही सांगणार मी, पण एक असं छोटंसं मार्गदर्शन की तुम्ही असं करा, तुम्ही अभ्यास करताना संयम ठेवा. कारण मला पण पोस्ट काढायला खूप दिवस लागले, म्हणजे अजून पण माझ्या मनासारखी पोस्ट मला नाही भेटली आहे. मी अभ्यास करणारच आहे, पण म्हणजे जी पण काही भेटली तिला पण मला काढण्यासाठी इतके दिवस लागले. आणि मी जर याच्यामध्ये पहिलेच हा जर म्हणजे मी अभ्यास करणं सोडून दिलं असतं तर मी इथपर्यंत पण नसते पोहोचले. म्हणून संयम ठेवा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा की मी हे करू शकते. फक्त आपल्या असं असतं की आपले प्रयत्न प्रामाणिक असले पाहिजे. आपण आपल्या आई वडिलांना जेव्हा आपण लायब्ररीमध्ये येतो, अभ्यास करतो, तर मग असं नको व्हायला की आपण फोनच बघतोय, आपला टाइमपास करतोय. असं नका करू. आपल्याला जितका पण काही वेळ भेटतो तर तो चांगला युटिलाइज करा, चांगला अभ्यास करा, रिव्हिजनला खूप महत्व द्या. म्हणजे चार चार पाच पाच पुस्तक वाचण्यापेक्षा एकच वाचा. हजार वेळेस रिव्हिजन करणं होत नाही, पण तुम्ही ती रिव्हिजन करा. मला म्हणजे एवढ्या गोष्टींमधून एक गोष्ट कळाली आहे, जेव्हा तुम्ही मेहनत घेता ना तर इतकंच आहे की वेळ लागतो, पण तुम्हाला त्याचं फळ भेटतंच. की असं नाही की तुम्ही खूप अभ्यास केला आणि तुम्हाला त्याचं फळच नाही भेटलं आणि तुम्ही काहीच नाही झाले, असं कधीच होणार नाही. म्हणून तुम्ही जर प्रामाणिक अभ्यास करत असणार तर तुम्हाला त्याचं फळ भेटणारच आहे. म्हणून तुमच्या प्रामाणिकपणे तुम्ही अभ्यास करा. <clears throat> आणि मला गृहिणींना पण असं काही सांगायचंय, म्हणजे काही गृहिणी असतील त्यांना माझ्याकडे बघून असं वाटत असेल की आपण पण अभ्यास करू, किंवा ते स्वतःने त्यांनी पण ठरवलं असेल की आपण अभ्यास करू. मला त्यांना असं सांगायचंय की कुणी उठून तुम्हाला येऊन असं सांगणार नाही की तू अभ्यास कर किंवा तू आता छान, तू काहीतरी करू शकते, तू कर, असं नाही. तुम्हाला करायचंय ना, तो डिसिजन तुम्हाला घ्यावा लागणार आहे आणि तुमच्या 100% तुम्हाला द्यावा लागणार. जेव्हा तुम्ही काहीतरी struggle करताना घरचे बघतील ना तर ते तुम्हाला सपोर्ट करतीलच. पण उद्या येऊन तुम्हाला कोणी म्हणेल की तू अभ्यास कर आणि मग तुम्ही करणार, असं नाही. तुम्ही पहिले अभ्यास करा, त्याची सुरुवात करा, तुमच्याकडून होईल तितके प्रयत्न करा, मग तुम्हाला सगळेजण सपोर्ट करतील. आणि अजून एक म्हणायचं आहे की तुमचे म्हणजे तुमच्या घरचे जे असतात ना ते आपल्याला म्हणजे ते पण खूप महत्वाचे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. म्हणजे मला घरच्यांना पण असं सांगायचं की तुम्ही मुलांना सपोर्ट करा, मग तो कोणी का असत नाही, तुमचे आई वडील असतील किंवा तुमचं लग्न झालं असेल तर तुमचा नवरा असेल किंवा तुमचे सासू सासरे असतील, सगळेच असतील. जेव्हा एक मुलगी म्हणजे शिकत असते किंवा एखादी सून शिकत असते तर तिला म्हणजे घरच्यांचा सपोर्ट खूप गरजेचा असतो. तर त्याच्यामुळे तुम्ही सपोर्ट करा. भले तो सपोर्ट असा नाही की मग म्हणजे मी हे सगळे कामं करते मग तू कर, असा नाही, पण तुमचा तो सपोर्ट मोरल सपोर्ट म्हणजे असं करा की तू अभ्यास कर, आम्ही आहे तुझ्या पाठीशी, इतका जरी सपोर्ट असला तरी मुलगी म्हणजे जसं मी करू शकले तर तुम्ही सगळेच जणी करू शकणार. आणि बस मला इतकंच सांगायचंय. शेवटी मला एवढंच म्हणायचंय की जेवढा मोठा तुमचा struggle असणार आहे ना तेवढाच मोठा तुमचा विजय पण असणार आहे. आणि मेहनत करायला घाबरू नका आणि अयशस्वी व्हायला पण कधीच घाबरू नका. आणि तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या परीक्षांसाठी शुभेच्छा आणि तुम्ही पण अशीच खूप मेहनत करा आणि तुमच्या स्वप्नांपर्यंत पोहोचा.